सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सगळेजण जेवायला बसलेले असतात. त्यावेळेस अस्मिने पराठे बनवून आणलेले असतात, त्याच्यावरचं झाकण काढतात आणि तेव्हा ते पराठे पाहतात. सगळेजण विचारतात की काय हे, कारण ते पराठे खूपच करपलेले असतात. तर अस्मी म्हणत असते की हे सगळं सावलीमुळं झालं आहे, मी खूप छान पराठे बनवले होते पण सावलीनेच हे असं केलं. तेव्हा सारंग म्हणतो की सावले हे सगळं करणं शक्यच नाही. तेव्हा अस्मी म्हणते की मी खरी आहे सारंग, सावली खोटी आहे. मग सारंग म्हणतो की सावली खोटं असल्याची सिद्ध करून दाखव. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की दोघींना रूल वेगवेगळे का, दोघींनीही करावं सिद्ध. मग सावली जरा लांबून हे सगळं ऐकत असते. सारंग उठतो आणि सावलीकडे जातो. सावलीचा हात धरून तो सावलीला घेऊन येतो आणि म्हणतो की सावली, तू अस्मी खोटं असल्याचे पुरावे गोळा कर. तेव्हा सावली ही खाली मान घालून मान हलवते, हो म्हणते. तर आता यांना स्वतःला सिद्ध करायचं आहे आपण कसे खरे आहोत ते, आणि कोण आता सिद्ध करतंय हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी.